नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कसा असणार आहे, मागच्या काही दिवसांमध्ये सोयाबीनचा बाजारभाव कसा होता व पुढील काही दिवसांमध्ये सोयाबीनचा बाजारभाव कशा पद्धतीने असणार आहे याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण आज टाकलेला आहे. सुरुवातीला जे शेतकरी चॅनल नवीन आहे त्यांनी लाईक करा. आज महाराष्ट्रात सर्वात जास्त बाजारभाव मिळालेला आहे 4892 रुपये, सर्वात कमी 4019 रुपये, सर्वात जास्त बाजारभाव किनवट या ठिकाणी आणि सर्वात कमी राजुरा बाजार. अमरावती 39 रुपये, चंद्रपूर 38 रुपये, हिंगोली 40 रुपये, किनवट 48 रुपये, मालेगाव 37 रुपये, राजुरा बाजार 39 रुपये. सरासरी आज महाराष्ट्रात 40 रुपयाचा बाजारभाव भेटलेला आहे. हिंगोली 42 रुपये सर्वाधिक बाजारभाव मिळालेला आहे. अमरावती 4047 रुपये, त्याचबरोबर चंद्रपूर 3900 रुपये. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाच्या बाजारपेठा आहे यांच्यातील सोयाबीन बाजारभाव, कांदा बाजारभाव यांच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या किसान मित्रा या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून लवकरात लवकर बघायला मिळतील. बघा, महाराष्ट्रातील आज तीन चार महत्त्वाच्या बाजारपेठेतील आपण बाजारभाव बघणार आहोत. त्याच्यातला पहिला बाजारभाव जो आहे बघा पाचोरा. पाचोरा या ठिकाणी आज आवक आलेली आहे 1150 क्विंटल, 3400 सर्वात कमी दर, 4050 सर्वात जास्त दर आणि 3811 रुपये सरासरी बाजारभाव होता. पाचोरा हा जळगाव भागातील सर्वात महत्त्वाची मानली जाणारी बाजारपेठ आहे. सर्वात जास्त बाजारभाव होता तो 4050 रुपये, म्हणजे 40 रुपये सर्वाधिक बाजारभाव या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. नांदेड आवक घसरलेली आहे, 843 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. परिणामी 4200 सर्वाधिक बाजारभाव नांदेड या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. 3870 सर्वात कमी बाजारभाव, 4150 रुपये सर्वाधिक बाजारभाव. नांदेड जर बघितलं तर महाराष्ट्रातलं महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये नांदेडचा समावेश होतो. नांदेडमध्ये आवक घसरल्याचा परिणाम बाजारभाव थोडासा वाढलेला दिसत आहे. त्यानंतर पुढचे बाजारपेठ परळी वैजनाथ बीड साईड 455 क्विंटल आवक आलेली आहे. 4130 रुपये सर्वात जास्त बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव 3800 रुपये आणि 4000 रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला दिसत आहे. परळी वैजनाथ बीड साईड सोयाबीनसाठी पहिल्यापासून प्रसिद्ध राहिलेले आहे. या ठिकाणी सोयाबीनचे जास्तीत जास्त बाजारभाव आहे. सोलापूर, बीड, उस्मानाबाद, माजलगाव या ठिकाणी सोयाबीन सर्वात जास्त आवक होत असते. त्याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा बाजारपेठ जी आहे ती बाजारपेठ आहे बघा नागपूर. 1075 क्विंटल आवक आलेली आहे. 4100 कमीत कमी बाजारभाव, 4332 सर्वसाधारण बाजारभाव, 4199, 43.32 रुपये सर्वात जास्त बाजारभाव आज या ठिकाणी आलेला आहे. नागपूरमध्ये आवक घटल्याचा परिणाम उच्चांकी बाजारभाव दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठांसाठी व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.